बहुजनांना न्याय व हक्क मिळवून देण्यासाठी सामाजिक एक लढा, बहुजन माझा. शेणे येथे स्मार्ट मीटर बसवण्यावर नागरिकांचा तीव्र विरोध. रिपब्लिकन सेनेचे तालुका अध्यक्ष संदीप धुमाळ यांची ऊर्जा विभागाकडे लेखी तक्रार. वाळवा महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीकडून घरांमध्ये नागरिकांची परवानगी न घेता स्मार्ट मीटर बसवण्याच्या प्रकारावरून वाळवा तालुक्यातील शेणे गावात तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर रिपब्लिकन सेनेचे तालुकाध्यक्ष आयु संदीप धुमाळ यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांनी या अन्यायकारक कृतीविरोधात जोरदार आंदोलनाची चेतावणी देत ऊर्जा विभागाकडे लेखी तक्रार दाखल केली आहे. धुमाळ यांनी शाखा अधिकारी, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी यांनी दिलेल्या लेखी तक्रारीत म्हटले आहे की, महावितरणचे काही कर्मचारी आमच्या कोणत्याही परवानगीशिवाय गावात येऊन नागरिकांच्या घरामध्ये जबरदस्तीने स्मार्ट मीटर बसवत आहेत. विरोध दर्शवणाऱ्या नागरिकांना भीती दाखवली जात आहे. हे वर्तन पूर्णपणे बेकायदेशीर आहे आणि यामुळे गावकऱ्यांमध्ये तीव्र असंतोष पसरला आहे. तक्रारीत पुढे नमूद केले आहे की, संबंधित अधिकाऱ्यांना विचारले असता त्यांनी आमचा या प्रकरणाशी संबंध नाही अशी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यामुळे गावात गोंधळ, अविश्वास आणि संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. धुमाळ यांनी स्पष्ट इशारा दिला की येथून पुढे गावातील कोणत्याही नागरिकांच्या संमतीशिवाय स्मार्ट मीटर बसवण्यात आले तर त्यातून उद्भवणाऱ्या अनुचित परिणामांची संपूर्ण जबाबदारी महावितरण कंपनीची राहील. नागरिकांना भीती दाखवून किंवा दबाव टाकून स्मार्ट मीटर लावणे आम्ही कदापिही सहन करणार नाही. गावातील नागरिकांनीही स्मार्ट मीटर विरोधात आपला आवाज बुलंद केला आहे. त्यांचे म्हणणे आहे की स्मार्ट मीटर बसवल्यानंतर दर महिन्याला वीज बिलामध्ये अनियमित वाढ होत आहे. पूर्वीच्या तुलनेत बिल दुप्पट येऊ लागले असून हे बेकायदेशीर आहे. नागरिकांनी मागणी केली आहे की परवानगीशिवाय बसवण्यात आलेले सर्व स्मार्ट मीटर तात्काळ काढून टाकावेत, पूर्वीची जुने मीटर परत बसवण्यात यावी, स्मार्ट मीटर लावण्याची जबरदस्ती थांबवावी. या प्रकरणामुळे शेणे गावात मोठ्या प्रमाणावर संतापाचे वातावरण असून रिपब्लिकन सेनेच्या वतीने महावितरणच्या मनमानी विरोधात तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. यामुळे वाळवा तालुक्यातील शेणेगावात स्मार्ट मीटर विरोधी चर्चा चांगलीच पेटली असून नागरिकांनी महावितरणच्या कार्यपद्धतीबाबत गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. बहुजन माझा चॅनलला क्लिक करून बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.